मंडळी, धावता शक्ती तुरा आज आपल्या समोर सादर होत आहे. खरोखरच या गोष्टीची आम्हाला सुद्धा खंत आहे, कारण तुम्ही सुद्धा तिकीट काढून आलेला आहात, परंतु काही सभागृहाचे नियम असतात आणि त्या नियमाला अनुसरून आम्हाला कार्यक्रम करावा लागतो. आपल्या सर्व रसिकजनांची क्षमा मागतो आणि पुन्हा एकदा शायरी मानाचा मुजरा करतो आणि दुसऱ्या माझ्या बारीला सुरुवात करतो. तेजल मॅडम यांनी पहिली वारी अगदी शांतपणे, अगदी शाकाहारी वारी केली होती, परंतु मी मांसाहारी केल्यानंतर मॅडम थोड्या मांसाहाराकडे वळल्या. असू दे, मॅडम काय म्हणतात तर माझा संदेश इथं आहे गोताड आणि संदेश पालकर कुठं पाठवतो तर बुवांच्या घरी दरवाजा ठोकायला. तेजल मॅडम खऱ्या अर्थाने दोघे दोघे तुलाच लागतात. माझ्या घरी पाठवून कुठं पाठवणार कुठून? एक संदेश काय करतो तर बोट चालवायची कामं करतो. आज बाजूला आहे माझा मित्र, एक संदेश बोट चालवतो आणि दुसरा संदेश खालून लागतो मॅडमला. आणि जर दोन्ही संदेश नसतील तर मॅडमचं काम चालणारच नाही हो. आणि मॅडम काय म्हणतात की माझी मगाशी चाल दिली, हे मराठमोळी मॅडम तुमची घासून घासून लाल होईल तरी ही काठ तुम्ही देणारच नाही हो. तो स्वर कुठं, तुमचा स्वर कुठं? कटिंग, मला वाटतं कटिंग चहाला तरी मजा असते, पण तुमच्या कटिंगला मजा नाही. कटिंग चहाला तरी खूप मजा असते, परंतु तुमच्या कटिंगला काय आम्हाला मजा वाटलेली नाही. म्हणून मी थोडी थोडी गीतं सादर करणार आहे आणि कार्यक्रम माझा संपवणार आहे. जातबाईची लय घाईची, जातबाईची लय घाईची, इथं नकला तू करतेस काय, इथं नकला तू करतेस काय, माझ्या जोडीला आलीस काय ग, माझ्या जोडीला आलीस काय ग, तुझी जठाची लायकी हाय माझ्या जोडीला. मंडळी, शास्त्र आहे की भगवान शंकर, भगवान शंकरांच्या जठांमध्ये गंगेचं स्थान असतं. या विषयावर माझं गीत आहे. माझ्या जोडीला आलीस काय ग, तुझी जठाची लायकी हाय,
माझ्या जोडीला आलीस काय ग तुझ्या जटाची लायकी हाय, माझ्या जोडीला आलीस काय ग तुझ्या जटाची लायकी हाय.
जातबाईची लय घाईची, हो जातबाईची लय घाईची, इथं नकला तू करतेस काय, इथं नकला तू करतेस काय, माझ्या जोडीला आलीस काय ग, तुझी जठाची लायकी हाय,
माझ्या जोडीला आलीस काय ग तुझ्या जटाची लायकी हाय,
तसंच मॅडम म्हणतात संदेश संदेश. अहो मॅडम, तुमच्या नावाची फोड मी मराठीमध्ये केलेली आहे, त्यामुळं एस फॉर संदेश आणि टी फॉर तेजल बोलण्याची काही आवश्यकता नाही, नाही का? तुमच्या नावातच पाठवून मी लागलोय ज फॉर जगन्नाथ, त्यात माझा काय दोष आहे? सन फॉर संदेश, ते फॉर तेजल आणि पाठवून लागलाय ज फॉर जगन्नाथ. जगन्नाथ पाठवून काय करतोय ते सन फॉर संदेशला काय कळणार आहे सांगा? कारण पाठच्याला किंमत जास्त असते नाही का, पुढच्याला नाही. म्हणून वाढला समोर पावसाचा जोर, पावसाचा जोर आहे नाही का आता? वाढला समोर पावसाचा जोर, आता बंद कर तुझे हे लाड. काम करू ग खुशीन. तेजल, शब्द शब्दाकडे लक्ष असू द्या. काम करू ग खुशीन, काम करू ग खुशीन, आधी चड्ड्या दोघांच्या काढ. काम करू ग खुशीन, आधी चड्ड्या दोघांच्या काढ. वाढला समोर पावसाचा जोर, वाढला समोर पावसाचा जोर, अगं बंद कर तुझे हे लाड.
खुशीना आधी चड्ड्या दोघांच्या काढ, काम करू का खुशीना आधी चड्ड्या दोघांच्या काढ.
मंडळी, शेवटचं समाज प्रबोधनकार गीत गीत आहे. खरं तर राजकारण्यांपासून सावध राहणं ही काळाची गरज आहे. आता राजकारण खूप, या महाराष्ट्राचं राजकारण खूप वेगळ्या दिशेला गेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये खरोखरच सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे हाल झालेले आहेत, सर्वसामान्य मतदारांचे हाल झालेले आहेत. आणि म्हणून या विषयावर मी एक छोटंसं गीत सादर करत आहे, लक्ष असू द्या. नका घालवू व्यर्थ हा वेळ, नाहीतर उगाच होईल जेल. नका घालवू व्यर्थ हा वेळ, नाहीतर उगाच होईल जेल. स्वार्थासाठी लबाडांनी, स्वार्थासाठी राजकारण्यांनी मांडला हिंदुत्वाचा खेळ. स्वार्थासाठी राजकारण्यांनी मांडला हिंदुत्वाचा खेळ. नका घालवू व्यर्थ हा वेळ, नाहीतर उगाच होईल जेल. नका घालवू व्यर्थ हा वेळ, नाहीतर उगाच होईल जेल. स्वार्थासाठी राजकारण्यांनी मांडला हिंदुत्वाचा खेळ.
साठी राजकारणाने मांडला हिंदुत्वाचा खेळ.
पुन्हा एकदा या कार्यक्रमाला उपस्थित दाखवलेल्या सर्व रसिक वर्गाला शाहिरी मानाचा मुलगा मुजरा, सर्व शहरांना मानाचा मुजरा, आयोजकांना प्रायोजकांना मानाचा मुजरा करतो. आणि माझी दुसरी बारी अगदी शॉर्टकट पद्धतीने संपवली, त्याच्याबद्दल.